आहे त्याचा आणि ग्रामीण बँकेच्या व्याजाचा फरक आहे बँकेने काही लोन दिलं नाही अण्णा आर्थिक महामंडळाची मागणी केली ती उद्योगासाठी पोल्ट्री आपलं मल्टीपुल घेऊन ते प्लॅन उभा केला एक रुपये देत नाही काही नाही वाढीव देत नाही आणि शेतकरी मी सहकारी देत नाही म्हणून चालू बाकी करीत नाही असं काय हे नाही काय पहिले दहा पाच लाख दिले असं काही नाही पहिले मी शेतीवरील कुठं आज दहा हजार नाही एक दिलेलं आहे कुठं वीस हजार जास्तीत जास्त पंचवीस त्याच्या पुढे दिलेलं नाही मुलगी मुलं सहकारी मुलं झाले म्हणजे आम्ही मागच्या दोन तीन दिवसाखाली एक निवेदन दिलं होतं की ही मोहा गावामध्ये पीक कर्ज वाटप करा या एम जी बी बँकेनं तब्बल आज तीन तिसरा वर्ष आहे एक रुपया सुद्धा पीक कर्ज वाटप केलेलं नाही निस्त शासनाचा नियम आहे की शेतकऱ्याला पहा काय करा पण एक रुपया पण ह्या एम जी बी बँकेनं दिलेले नाही तर काही लोकाचं थकीत गेलेलं आहे गेल्या वर्षी दुष्काळ होता त्याच्या गेल्या वर्षी दुष्काळ होता ही मोहा ऐंशी टक्के शेतीचं उत्पादन करत आहे पण आज ह्या घडीला मोहामध्ये दहा टक्केसुद्धा ऊस नाही त्याच्यामुळं लोकांना जे उचललेले आहे ते थकीत गेलेले आहेत पण ह्या मोहा गावामध्ये आज पंचवीस ते तीस टक्के लोकांना एम जी बी बँकेकून एक रुपाय पण घेतलेला नाही तीन वर्ष झालं बँकेच्या उमऱ्याला हेलपटा घालतात पण ह्यांना एक रुपाय पण दिलेला नाही काय बोलायला त्यांना गेलं की तुमचं गाव थोडं थकीत आहे थकीत गेलेले गेलेले पण जी वंचित लोक त्यांना द्यावं लागेल ना तरी मोहागा गावासाठी एम जी बँक दत्तक आहे पण आम्ही जर दुसऱ्या बँकेकडे गेलो कर्ज मागणी करायला पण आम्हाला काही ती बँक कर्ज देत नाही कारण ती संबंधित बँक म्हणते तुमच्या गावासाठी ती मोहाची ग्रामीण बँक दत्तक आहे त्याच्यामुळं पंचवीस ते तीस टक्के शेतकरी आज हवालदिल झालेले आहेत गेल्या वर्षीचा दुष्काळ ह्या वर्षीचं त्याला करायचं नसलं तर खाजगी सावकाराकडून वीस पंचवीस रुपये टक्क्यानं काढायची वेळ आली आहे नंतर शासन ही महा मराठा आरक्षणाचा मोठा विषय आहे शासनानं पंधरा लाखापर्यंत मराठा आनंद अण्णासाहेब पाटील अण्णा योजनेसाठी पंधरा लाख बँकेला देण्यासाठीही केलेली आहे पण ह्या संबंधित बँकेनं आजपर्यंत एक सुद्धा मराठा अण्णासाहेब पाटलाचं लोन मंजूर केलेलं नाही दुसरं गावामध्ये एवढे मोठे व्यवसाय आहेत त्या व्यवसायाकून खाजगी सावकाराकडून घेऊन अगर मल्टीस्टेटकून घेऊन त्यांचा व्यवसायाचा उदरनिर्वाह करावा लागत आहे त्यांचा जो नफा व्हायला आहे तो पूर्ण व्याजामध्ये चाललेला आहे त्याच्यामुळे त्यांचा व्यवसाय सुद्धा दबगाईचा आलेला आहे आमची एक मीडियाद्वारे प्रशासनाला आमदार असतील खासदार असतील यांना एक आमची कळकळीची कल विनंती आहे ह्या बँकेने नाही जर सुरळीत लोन चालू केलं जसं आमच्या प्रा एस बी आय असतील दुसऱ्या बँका आहेत त्याप्रमाणे नाही वाटप केलं तर ही बँक आमच्या गावातून तुम्ही कुठं बी घेऊन जाऊ शकता आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही दुसरी बँक आणू तीन वर्ष झालं मारतो रुपया माझ्यावर कर्ज नाही तरी मी मला पीक कर्ज भेटलं काय कारण सांगितलं तुम्ही तुमच्या इथलं भरणा चालू नाही कशामुळं शेतकरी भरित नाही करून थकीत थकीत असलेले भरत नाही हा थकीत असलेले बरेच नाही करू थकीत आहे ती आपल्याला काय करायचं ज्याच्यावर नाही त्याला तरी द्यायची फर्स्ट टाइम तुम्ही फक्त घेतला घेतलंच नाही घेतलंच नाही कसलं म्हणजे कोणतंच कर्ज आहे नाही कोणतं कसलंच कर्ज नाही किती वर्षापासून तुम्ही प्रयत्न प्रयत्न करता तीन वर्ष झाला तीन वर्ष झालं किती एक करा तुमच्याकडे सहा सहा